अयोध्येमध्ये श्रीरामाच्या प्राणप्रतिष्ठापनेचा सोहळा अगदी जवळ आलेला आहे आणि त्यासाठी अयोध्या नगरी जी आहे ती पूर्ण सजलीच आपल्याला बघायला मिळत आहे. राम मंदिराचं काम जे आहे ते अगदी अंतिम टप्प्यात आल्याचं चित्र जे आहे ते आपल्याला बघायला मिळतंय. माझे ही जे आपण कॅमेऱ्याच्या माध्यमातून दृश्य बघू शकतो, अगदी काही भाग जो दिसतो आहे त्या ठिकाणी आपण बघू शकतो की कामगार जे आहेत ते चोवीस तास मंदिराच्या कामाचं पूर्ण करण्यासाठी झटत आहेत. हजारो कामगार जे आहेत ते या ठिकाणी काम करण्यासाठी झटत असल्याचं आपल्याला दृश्य जे आहे ते बघायला मिळते. आतमध्ये खूप चारशे ते पाचशे मीटर अंतरावरती खरं तर कामाचा संपूर्ण काम जे आहे ते सुरू आहे, पण सिक्युरिटीच्या कारणास्तव माध्यमांना म्हणा किंवा इतरांना त्या ठिकाणी जाण्यापर्यंत जी परमिशन जी आहे ती दिली जात नाहीये. दुसरीकडे जर आपण बघितलं तर हा पूर्ण रस्ता जो आहे तो जे रामभक्त येणार आहेत दर्शनासाठी, त्या रामभक्तांच्या तयारीसाठी म्हणा किंवा त्या रामभक्तांच्या सोयीसाठी प्रशासनाकडनं पूर्ण जय्यत तयारी जी आहे ती केली जात असल्याचं आपल्याला बघायला मिळते. रस्त्याच्या दुतर्फा दोन्ही बाजूनी काम जे आहे ते अगदी अंतिम टप्प्यात आल्याचं चित्र जे आहे ते या ठिकाणी आपण बघत आहोत. अगदी बावीस तारखेला बावीस जानेवारीला पुढच्या महिन्यामध्ये रामलल्लाची मूर्ती जी आहे ती विराजमान होणार आहे आणि त्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी असतील किंवा देशभरातील सगळे भाविक जे आहेत ते तेवीस तारखेपासून दर्शनासाठी येणार आहेत. पण बावीस तारखेला मुख्य सोहळा जो आहे तो अगदी थाटामाटात आणि मोठा करण्याचा प्रयत्न जो आहे तो ट्रस्टकडनं केला जात आहे आणि त्याच अनुषंगानं पूर्ण तयारी जी आहे ती होत असल्याचं आपल्याला बघायला मिळते. खरं तर तीस तारखेला आपण जर बघितलं तर पंतप्रधान नरेंद्र मोदी या ठिकाणी एअरपोर्ट आणि रेल्वे स्टेशनच्या उद्घाटनासाठी येणार आहेत. पण त्यापूर्वी जर आपण बघितलं तर पूर्ण तयारी जी आहे ती या ठिकाणी प्रशासनाकडनं केली जात असल्याचं चित्र बघायला मिळते आणि मंदिराचं काम जे आहे ते अगदी अंतिम टप्प्यात आल्याचं चित्र आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय. कॅमेरामन राजीव गौतम, मी Pramod Jagtap, Saam T V news, Ayodhya.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.